घर स्वच्छ ठेवण्यासाठी 22 घरगुती किचन टिप्स. 1. किचन ट्रॉलीवरील स्टील हँडल स्वच्छ करण्यासाठी टूथपेस्ट आणि मिठाचा वापर करा. 2. बोरवेलच्या पाण्याने पडणारे नळावरील पांढरे डाग विनेगर व बेकिंग सोड्याने स्वच्छ करा आणि पाण्याचे डाग दूर करण्यासाठी न्यूजपेपर वापरा.
Download this music on yellowtunes.net.
3. गरम पाण्यात चिमूटभर कपडे धुण्याची पावडर टाकून त्या पाण्याने फरशी पुसल्यास ती चकाकते. 4. घरात नको असलेले न्यूजपेपर, मासिके, डिलिव्हरी बॉक्सेस साठवून ठेवू नका, त्याने धूळ आणि झुरळे वाढतात.
Download this music on yellowtunes.net.
5. आरसे व खिडक्यांच्या काचा स्वच्छ करण्यासाठी Newspaper व टूथपेस्टचा वापर करा. 6. लाकडी फर्निचरवर डाग असल्यास पाण्यात थोडे ऑलिव्ह ऑइल टाकून फर्निचर पुसा, चमक येते. 7. सिंक किंवा बेसिनमधून येणारी दुर्गंधी बेकिंग सोडा व विनेगर टाकून कमी करा आणि त्यावर पाणी ओता.
Download this music on yellowtunes.net.
8. घराच्या साफसफाईसाठी वेळापत्रक तयार करा आणि दररोज एक भाग स्वच्छ करा. वापरलेली वस्तू लगेच जागेवर ठेवा. 9. पावसाळ्यात माशांपासून बचावासाठी ॲपल सायडर व्हिनेगर व निलगिरी तेल मिसळून spray करा.
Download this music on yellowtunes.net.
10. माशा पळवण्यासाठी कापराच्या वड्या पूड करून पाण्यात टाकून स्प्रे करा. 11. डास आणि किटाणूंसाठी कडुलिंबाचा पाला, नारळाच्या करवंटी आणि कापूर जाळा. दरवाजांवर कडुलिंबाचा पाला अडकवा. 12. आठवड्यातून एकदा फरशी पुसताना पाण्यात baking सोडा टाका.
Download this music on yellowtunes.net.
13. बाथरूममधील वास घालवण्यासाठी लिंबाचा रस टाका, अर्धा तास बंद ठेवा व नंतर धुवा. 14. बेडशीट, सोफा कव्हर व पडद्यांवर निलगिरी तेल टाका, जीवजंतू मरतात. 15. गाद्या उन्हात ठेवून धूळ व ओलावा कमी करा, महिन्यातून एकदा तरी ठेवा.
Download this music on yellowtunes.net.
16. स्विच बोर्डवरील डागांसाठी कपभर पाण्यात लिंबाचा रस व विनेगर घालून कपड्याने स्वच्छ करा. 17. फ्रीज नियमित स्वच्छ ठेवा आणि मुदत संपलेल्या वस्तू बाहेर काढा.
Download this music on yellowtunes.net.
dustbin दर 2-3 दिवसांनी धुवा. 18. स्वयंपाक करताना आणि नंतर अन्न नेहमी झाकून ठेवा, भाज्या फळे स्वच्छ धुवा. 19. जेवणानंतर भांडी लगेच स्वच्छ करा, ढीग होऊ देऊ नका. 20. बाथरूम स्वच्छतेसाठी पावडर वापरा आणि वेगळी स्लिपर ठेवा. 21.
Download this music on yellowtunes.net.
कार्पेटवरील डागांसाठी vinegar पाणी स्प्रे करा, ओला कपडा ठेवून इस्त्रीने गरम करा. 22. 2 दिवसातून एकदा टॉयलेट स्वच्छ करा, योग्य ब्रश वापरा आणि बाजूंना अडकलेली घाण काढणे. 23. भिंतींवरील तेलकट डाग काढण्यासाठी बेकिंग सोडा आणि पाण्याचा पेस्ट लावून स्वच्छ करा.
Download this music on yellowtunes.net.
24. दररोज झाडू पोछा केल्यास घरात धूळ साचत नाही. 25. दर महिन्याला पंखे आणि एसी फिल्टर साफ करून घ्या. 26. किचन ओटा दररोज लिंबाच्या रसाने पुसल्यास चमक टिकते. 27. कपाटात नेहमी कापराचे छोटे पुडके ठेवा, दुर्गंधी आणि कीटक दूर राहतात. 28. पालेभाज्या आणि फळांचे टाकाऊ भाग कंपोस्टसाठी वापरा. 29. दररोज रात्री झोपण्याआधी किचन सिंक स्वच्छ करा. 30. प्रत्येक आठवड्यात एकदा झेंडूच्या फुलांचा गुच्छ घरात ठेवा, माशा कमी होतात. 31.
Download this music on yellowtunes.net.
लाकडी सामानासाठी मध आणि olive oil यांचे मिश्रण लावून पुसा. 32. बाथरूमच्या फरशीवर मीठ आणि लिंबाचा रस घासल्यास डाग निघतात. 33. घरात कपड्यांचा पसारा होणार नाही याची काळजी घ्या, कपडे वेळेवर घ्या.
34. वाफेने आरसे साफ केल्यास डाग राहत नाहीत.
Download this music on yellowtunes.net.
35. नळांवरील पाणी गळती वेळेवर दुरुस्त करा, दंश टाळता येतो. 36. मासे, झुरळांसाठी नेमक्या जागांवर बोरेट पावडर शिंपडा. 37. वाळलेल्या फुलांनी घर सजवा, धूळ कमी होईल.
Download this music on yellowtunes.net.
38. दर आठवड्यात गॅसच्या जाळ्या आणि स्टोव्ह साफ करा. 39. दारांच्या चकत्या आणि कपाटांचे हिंज तेल घालून सुरळीत ठेवा. 40. घराच्या कोपऱ्यातील जाळ्या दर पंधरवड्यात काढा. 41. कुंडीतील मातीवर सुका लिंबाचा रस टाकल्यास मुंग्या येत नाहीत.
Download this music on yellowtunes.net.
42. भाजी खरेदीतून परत आल्यावर सर्व लगेच स्वच्छ करा. 43. फ्रीजमध्ये जास्त दिवस जुनी भाजी ठेवू नका. 44. टेबलवर काचेचा कव्हर ठेवा, डाग कमी होतात. 45. कुंड्यांभोवती कडुलिंबाचे पाणी फवारल्यास मच्छर राहत नाहीत.
Download this music on yellowtunes.net.
46. किचन ओट्यावर दररोज रात्री मीठ टाकल्यास झुरळे राहत नाहीत. 47. टॉयलेटमध्ये दररोज 2 थेंब टी ट्री ऑइल टाका. 48. आरसे पुसण्यासाठी जुन्या टी-शर्टचा वापर करा, रेषा राहत नाही.
Download this music on yellowtunes.net.
49. गादीखाली नेहमी दर आठवड्यात झाडून घ्या. 50. दररोज घराचा एखादा भाग डीप क्लिनिंगसाठी ठरवा. 51. दर 2 आठवड्यांनी ओल्या कपड्याने भिंती पुसा, धूळ कमी होते. 52. फर्निचरच्या कोपऱ्यांत जमा होणारी धूळ नियमित साफ करा.
Download this music on yellowtunes.net.
53. शू रॅकमध्ये नेहमी नेफथलिन Balls ठेवा, दुर्गंधी कमी होते. 54. पायपुसणं दर आठवड्याला धुवून उन्हात वाळवा. 55. कपाट साफ करताना वाफेचा वापर केल्यास जंतू मरतात. 56. लोखंडी वस्तूंना गंज लागू नये म्हणून नारळाच्या तेलाचा लेप द्या.
Download this music on yellowtunes.net.
57. दिवाणखान्यात दररोज धूळ झाडल्याने वातावरण स्वच्छ राहते. 58. दर पंधरवड्याला पडदे धुवून घ्या किंवा धूळ झटकून घ्या. 59. बाथरूमच्या कोपऱ्यात कापूर ठेवल्यास आर्द्रता कमी होते. 60. भिंतींवर लिंबाचा रस आणि मीठ लावून पाण्याचे डाग साफ करा.
Download this music on yellowtunes.net.
61. जेवण झाल्यावर डायनिंग टेबल लगेच स्वच्छ पुसा. 62. झाडांना पाणी घालताना आजूबाजूचा परिसरही धुवून घ्या. 63. किचन फ्लोअरवर दररोज लिंबू पाणी टाका, कीटक दूर राहतात. 64. भांड्यांवर गारवास येऊ नये म्हणून धुण्याआधी लिंबाचा रस लावा. 65. प्रत्येक आठवड्यात एकदा वॉशिंग मशीनमध्ये व्हिनेगर चालवा, दुर्गंधी निघते. 66. ओल्या कपड्यांचा वास टाळण्यासाठी त्यावर सुगंधी तेलाचे थेंब टाका. 67. कॉर्नरमध्ये जमा होणारी धूळ झटकण्यासाठी छोटा ब्रश ठेवा. 68.
Download this music on yellowtunes.net.
घरातील दरवाजांचे हिंज ऑइलने वेळोवेळी ग्रीस करा. 69. घरभर सुगंध ठेवण्यासाठी लिंबू आणि कडुलिंबाच्या पानांचा वाफारा द्या. 70. स्टीलच्या भांड्यांवर चमक यावी म्हणून त्यांना अरहर डाळीच्या पाण्याने धुवा. 71. मुलांचे खेळणे दर आठवड्याला साबण पाण्याने धुवून द्या.
Download this music on yellowtunes.net.
72. कुंड्या स्वच्छ करताना त्याखालील ट्रेही दर आठवड्याला धुवा. 73. स्वयंपाक घरातील भिंतींवर टाईल्सवर टिचभर बेकिंग सोडा घासून चमकवा. 74. वॉश बेसिनमध्ये मीठ आणि व्हिनेगर टाकल्यास दुर्गंधी कमी होते.
Download this music on yellowtunes.net.
75. दररोज रात्री झोपताना Dustbin बाहेर ठेवा किंवा झाकून ठेवा. 76. कुंड्यांच्या मुळाशी जंतू होऊ नयेत म्हणून दर आठवड्याला कडुलिंबाचा अर्क टाका.
77. टीव्ही आणि इलेक्ट्रॉनिक्सवर जमा धूळ मायक्रोफायबर कपड्याने पुसा.
This music on yellowtunes.net.
78. दर आठवड्याला दरवाजांचे Handles आणि लॉक साफ करा. 79. बाथरूममध्ये रोज निलगिरीचे तेल फवारल्याने वातावरण ताजेतवाने राहते. 80. गॅसचा होल दर पंधरवड्याला ब्रशने स्वच्छ करा. 81. खिडक्या उघडून दररोज घरात ताजी हवा खेळू द्या.
This music on yellowtunes.net.
82. लाकडी दारांवर लिंबाचा रस लावल्याने झुरळे लागत नाही. 83. घराच्या मुख्य दरवाजासमोर नेहमी स्वच्छता ठेवा, सकारात्मक ऊर्जा येते. 84. कपाटांमध्ये सिलिका जेलच्या पुड्या ठेवा, ओलावा कमी होतो.
This music on yellowtunes.net.
85. वापरलेले कपडे कधीही पलंगावर टाकू नका, लगेच टाकीमध्ये टाका. 86. दिवाणाखालील जागा दर आठवड्याला झाडून घ्या. 87. ओल्या भागांमध्ये बेकिंग सोडा टाकल्यास ओलसर वास निघून जातो. 88.
Download this music on yellowtunes.net.
electronic वस्तूंवर थेंब लागू नयेत म्हणून ड्राय क्लिनिंग करा. 89. किचन टॉवेल रोज धुवून घ्या, बॅक्टेरिया वाढत नाही. 90. मुलांचे शूज आठवड्यातून एकदा धुवून वाळवा. 91. रोज एकदा अंगण आणि गॅलरी झाडा. 92. जास्त वेळ होऊन असलेल्या वस्तूंना धूळ लागते, त्यांना हलवा. 93. मॅट्स दर आठवड्याला साबण पाण्याने धुवून घ्या.
This music on yellowtunes.net.
94. पाळीव प्राण्यांचे अन्न ठेवलेली जागा रोज स्वच्छ करा. 95. घरातली वायुवीजन व्यवस्था नेहमी सुरळीत ठेवा. 96. लायटिंग फिक्स्चरवर दर महिन्याला धूळ झटका. 97. शोभेच्या वस्तूंना दर आठवड्याला ओल्या कपड्याने पुसा.
This music on yellowtunes.net.
98. लाकडी जमिनीवर तेलकट पदार्थ न सांडू द्या. 99. जुने पेपर आणि मासिके वेळेवर कबाडीत द्या. 100. घरात नियमित हवेची देवाणघेवाण ठेवा, यामुळे वातावरण प्रसन्न राहते. आवडल्यास कळवा, अजून हवे असल्यास सांगा.